का, काल राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब देवेंद्रजी मी स्वतः चीफ सेक्रेटरी आणि बाकीचे अधिकारी अशा अनेकांचे काही लोकप्रतिनिधी पण होते या सगळ्यांच्या बरोबर जुन्या पेन्शनच्या बद्दल मीटिंग झाली वेगवेगळ्या वेग संघटनेचे कामगार नेते देखील त्याच्यामध्ये हजर होते आणि आम्ही अतिशय समजावून त्यांना सांगितलं की हे सरकार आत्ता जी तीन लोकांची कमिटी केलेली होती त्यांचा अहवाल आलेला आहे तो अहवाल आपल्याला मिळालेला आहे तो अहवालाच्या बद्दल फायनान्स ए सी एस फायनान्स चीफ सेक्रेटरी असे तिघं चौघ बसून कामगार लिडरांच्या बरोबर त्या ठिकाणी चर्चा करा ह्याच्यात आम्ही तिघांनी त्यांना सांगितलं की आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये पेन्शन द्यायची तुम्हालाही माहिती असेल सभागृहामध्ये दे देखील मी देवेंद्रांनी सांगितलं मी तर उलट सांगितलं की केंद्र सरकारचं काही ह्याच्याबद्दल अभ्यास चालू आहे त्यांनी पण समिती नेमलेली आहे परंतु त्याच्याशी हे लिंकअप आम्हाला करायचं नाही परंतु ते जर आलं तर ते पण आपण पाहूया यांचाही जो काही अहवाल आलेला आहे तोही त्या ठिकाणी तपासूया आणि आपल्या कर्मचाऱ्यांचा आपल्या अधिकाऱ्यांचं पेन्शनच्या बाबतीमध्ये जो काही योग्य निर्णय असेल तो त्या ठिकाणी घेतला जाईल त्यांनी सांगितलं की आम्हाला ते पाहिजे मी त्यांना मागे सभागृहात सांगितलेलं होतं की विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी महायुतीचं सरकार याबद्दलचा निश्चितपणे सकारात्मक निर्णय घेईल हे काल पण आम्ही त्यांना सांगितलं परंतु ते म्हणलं नाही आता किती दिवस झाले म्हणलं हे जी अंमलबजावणी तसं बघितलं तर दोन हजार एकतीस का बत्तीसपासून होणार आहे तोपर्यंत तर अंमलबजावणी सुरू होण्याचा प्रश्नच होत नाही तरी ते म्हणलं की आम्हाला मार्ग काढून द्या तो मार्ग काढत असताना चार ते पाच प्रश्न हे त्यांचे मुख्यमंत्र्यांनी तिथं त्यांना शब्द दिला की आम आम्ही तुमचे सोडून देतो त्याच्यामध्ये दे एक जुन्या शिक्षकांचं बघा दोन हजार पाचच्या आधी शिक्षक शिक्षक सेवक म्हणून लागलेले होते त्यानंतर ते परमनंट झाले त्याच्यावर ते त्याच्यात बसले नाही अशी काहीतरी पंचवीस हजाराची संख्या होती त्या लोकांचा प्रश्न मुख्यमंत्री महोदयांनी सोडवला इतर पण त्यांचे दोन तीन चार प्रश्न होते ते पण सोडवले आणि तरी त्यांनी भूमिका घेतली की बाबा आम्हाला तुम्ही शब्द द्या कित कधीपर्यंत होईल शेवटी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की येणाऱ्या अर्थसंकल्पाच्या पर्यंत आम्ही याबद्दलचा निर्णय शंभर टक्के घेऊ असं सांगितलं आणि मग नंतर ती मिटिंग उठली आणि त्यावेळेस त्यांनी आवाहन केलं आम्ही सगळ्यांनी आवाहन केलं की आता जास्त ताणून न धरता आजच्या संपाच्या बाबतीमध्ये देखील सगळ्यांनी टोकाची भूमिका घेऊ नये कारण सरकार तसं बघितलं तर पत्रकार मित्रांनो तुम्ही काल एक बातमी पण वाचली असेल आरबीआयनी एक सगळ्या राज्यांना कळवलं अर्थात आरबीआयला काय कळवायचं तो आरबीआयचा अधिकार आहे राज्याला काय निर्णय घ्यायचा तो पूर्णपणे त्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा आणि मंत्रिमंडळाचा अधिकार आहे आणि तशा पद्धतीनं काल एकनाथराव शिंदे यांनी फार पॉझिटिव्ह भूमिका तिथं घेतलेली होती आम्ही सगळ्यांनी पाहिली आणि त्याला आम्ही पण सगळ्यांनी सपोर्ट दिला उद्या दिल्लीमध्ये उद्या सोळा तारीख ना पंधरा पंधरा तारखेला काल आम्ही अमित भाईंना भेटलो काल आम्हाला भोपाळला तिथल्या डॉक्टर यादवांच्या मुख्यमंत्री आणि दोघांच्या उपमुख्यमंत्र्यांशी शपथविधीच्या कार्यक्रमाला आम्ही तिघही गेलो होतो त्यावेळेस सध्या राज्यामध्ये निर्माण झालेला कांदा प्रश्न दुसरा राज्यामध्ये निर्माण झालेला इथेनॉल प्रश्न असे तीन एक प्रश्न जे काही महत्वाचे आहेत हा दुधाच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये जोपर्यंत पावडर दुधाची ही एक्सपोर्ट होत नाही आणि त्याच्यामध्ये केंद्र सरकारनी जर हस्तक्षेप करून काही निर्णय घेतला तर त्याचा फायदा देशातल्या सगळ्याच दूध उत्पादकांना होईल म्हणून तो एक विषय आम्ही घेतलेला आहे असे तीन चार विषय घेऊन आम्ही काल बोलताना मात्र आम्ही बहिशी मी मुख्यमंत्री आणि देवेंद्रजी असं बोललो की आम्हाला जास्त करून इथेनॉल आणि कांद्याच्या प्रश्नाच्या संदर्भात संदर्भातून भेट पाहिजे तर ते म्हणाले की उद्याच्याला तुम्ही या म्हणजे पंधरा तारखेला या तर पंधरा तारखेला आम्ही त्या ठिकाणी जातोय ते पंधरा ना ते पंधरा सोळाला तिथं आहेत ते म्हणले पंधराला या किंवा सोळाला या तर तुम्हालाही माहितीये की आज गुरुवार ना हा सोळा तारखेला आपलं अधिवेशनाचा आठवड्यातला शेवटचा दिवस असतो आणि नंतर अशासकीय कामकाज असतं आम्ही साधारण टेंटेटिव्ह -टे -टे आता असं ठरवलेलं आहे की सहा वाजेपर्यंत जर कामकाज संपलं तर त्याच्यानंतर दिल्लीला जायचं तिल्लला रात्री नऊ किंवा दहा वाजताची वेळ देतो असं त्यांनी सांगितलेलं आहे पीएचडी वाल्याच्या बद्दल मी जी काही भूमिका तिथे मांडत होतो त्या भूमिकेचा विपर्यास करण्यात आलेला आहे काल रात्रीच मी प्रेस नोट त्याच्याबद्दल काढलेली आहे मी ट्विट त्याच्याबद्दल केलेलं आहे त्याच्यातनं आमच्यासारख्यांनी बोलत असताना मी त्यांना फार कुठं दिवा लावणार असा काहीतरी माझ्या तोंडातनं शब्द गेला तर त्याचा खूप मोठा गाजावाजा करण्यात आला त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त केलेली आहे ले दे के वेग के अपने त्या संदर्भामध्ये माझी जी काही भूमिका आहे ती स्पष्टपणे मांडलेली आहे मी मागे सभागृहामध्ये देखील सांगितलं की चीफ सेक्रेटरीच्या अध्यक्षतेखाली राज्य सरकारने एक समिती केलेली होती आणि त्या समितीनं साधारण महाज्योतीमध्ये सारथीमध्ये बार्टीमध्ये ह्या वेगवेगळ्या ज्या काही आपल्या संस्था आहेत त्याच्यामध्ये किती किती विद्यार्थी विद्यार्थिनींना बाबा एमपीएससी मध्ये यू पी एस मध्ये आय एस आय पी एस वगैरे या सगळ्या गोष्टी ज्या काही आहेत ह्याच्यामध्ये कशा पद्धतीनं आपण संधी दिली गेली पाहिजे आपण डॉक्टरेटच्या पीएचडीच्या संदर्भात काय भूमिका घेतली पाहिजे आता काय झालं पत्रकार मित्रांनो मला कुणालाही टीका टिप्पणी करायची नाही परंतु काही काहींनी एच डी हे जे काही राजकीय का नेते आहेत त्यांच्यावर एच डी चाललेली म्हणजे मी आता त्या राजकीय नेत्यांची नावं घेऊ घेत नाही परंतु राजकीय नेत्यांच्यावर पीएचडी करून पीएचडी हे खूप महत्वाचं अशा प्रकारचं शिक्षण आहे त्याबद्दल दुमत नाही त्याच्यामध्ये खूप अभ्यास करावा लागतो हेही आम्हाला मान्य आहे परंतु ते, ते पीएचडी करत असताना तो विषय त्या पद्धतीचा पाहिजे त्या संदर्भामध्ये निश्चितपणे ती कमिटी माहिती घेईल आणि त्याच्या